आनंदाची बातमी अशी आहे की आजच हवामान विभागाने एक मान्सूनविषयी पहिला अंदाज असते तो जाहीर केला आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाने अशी माहिती दिली आहे की येणाऱ्या मान्सून काळात पावसाळा हा सा सरासरीच्या एकशे सहा टक्के एवढा हा पावसाळा राहणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेत शेतकरी मित्रांनो बघा, आपण नेहमीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेतकऱ्यांच्या जे शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती असते किंवा चांगल्या गोष्टी असतात किंवा चांगले प्रयोग याविषयी आपण माहिती देत असतो. तर त्यामध्येच आपल्या हवामान विभागाचा जो अंदाज असते किंवा जे पावसा पावसाविषयी जे हवामानशास्त्र विभाग आणि स्कायमेट वेदर किंवा जेवढे काही एजन्सीज असतात आपण त्याचा एक प्राथमिक अंदाज देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजच थोड्या वेळापूर्वी हवामान विभाग शास्त्राने आपला पहिला पहिला अंदाज हा जाहीर केलेला आहे आणि यामध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलेला आहे प्राथमिक अंदाज जो आहे हा एकशे सहा टक्के सरासरीच्या पाऊस असणार आहे. तर यामध्ये असं नमूद केलं आहे त्यांनी. तर शेतकरी मित्रांनो बघा, मी ज्यावेळेस पावसाविषयी जे अंदाज सांगतो आहे, मी काही एक हवामान तज्ज्ञ किंवा हवामान अभ्यासक नाही आहे, फक्त एक शेतकऱ्यांना माहिती झाली पाहिजे या उद्देशाने मी आपणासमोर हा अंदाज देत आहे, कारण की त्यांनी दिलेला अंदाज मी आपणाला पोहोचवायचं काम करतो आहे. हवामान विभाग विभागाचं असं म्हणणं आहे की यावर्षी जून ते सप्टेंबर म्हणजे पाच जून ते तीस सप्टेंबर या कालावधीत जो पावसाळा आपल्याकडे होत असतो त्याच्या म्हणजे जो सरासरी पावसाळा होत असतो त्याच्या एकशे सहा टक्के म्हणजेच चांगला पाऊस त्यांनी असा वर्तविलेला आहे. आणि ही एक शेतकऱ्यांसाठी फार आनंदाची बातमी आहे, कारण की आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं, शेतकरी बांधवांचं म्हणजे शेतीवर उपजीविका आहे. आतातील शेती ही पूर्ण निसर्ग निसर्गावर अवलंबून असल्यामुळे आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला पाऊस हा कसा राहील याविषयी आतुरता असते. तर याचाच आपण अंदाज हा जो हवामानशास्त्र विभागाने जो माहिती दिली आहे त्याचाच आपण एक द्यायचा प्रयत्न करत आहोत. आठ जूनला केरळात मान्सून दाखल होईल असा त्यांनी एक प्राथमिक अंदाज दिलेला आहे. जो त्यांनी एकशे सहा टक्के अंदाज दिलेला आहे तो एरर म्हणून पाच म्हणजे पाच टक्के म्हणजे फाईव्ह पर्सेंट प्लस मायनस म्हणजे पाच टक्के अधिक किंवा जास्त असं म्हणजे अधिक किंवा वजा असं होऊ शकते असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मान्सून हा मान्सून हा सामान्य राहणार किंवा त्यापेक्षा चांगलाच राहणार असंही त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. हा त्यांचा प्राथमिक अंदाज आहे. तरीही एक नमूद केलेला आहे की यावर्षी जो इंडियन ओशन डायपोल म्हणजे I O D हा जो आहे म्हणजे आपल्या मान्सूनवर म्हणजे आपल्या मान्सूनवर जे फॅक्टर प्रभाव करतात त्यामध्येच एक I O D म्हणजे इंडियन ओशन डायपोल हा पण आहे. आणि जसं लानिना, एल एल निनो आणि I O D म्हणजे ह्या गोष्टी कशा आहेत ह्या जर तर यापैकी मी थोडंसं आपल्याला सांगायचा प्रयत्न करतो. मागील वर्षी जेवढं काही नमूद म्हणजे जेवढ्या हवामान एजन्सी होत्या यांनी एल निनो हा आपल्या मान्सूनवर परिणाम करणार असं सांगितलं होतं आणि तेच झालेलं होतं. तर यावर्षी सर्व हवामान म्हणजे आपण आपण नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्कायमेटने जो दिला अंदा दिलेला अंदाज होता आपण तोही आपण दिले तोही आपण दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, जो स्कायमेटने अंदाज ठेवलेला आहे त्याच त्याच्याच शिल्लक हवामान विभागाने आपल्याला सांगितलेलं आहे. जो स्कायमेटचं म्हणणं आहे की सरासरीच्या एकशे दोन टक्के हा पाऊस राहणार आहे आणि हवामानशास्त्र विभागाने जे I am डीने जे माहिती दिली आहे हे सरासरीच्या एकशे सहा टक्के म्हणजेच हा पा प्राथमिक पहिला अंदाज आहे आणि जो शेवटचा जो अंदाज राहणार तो मे महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या आठवड्यात ते प्रसिद्ध करतील, तर आपण तेही माहिती देऊया. तर त्यांच्या मते असं म्हणणं आहे की यावर्षी जे आहे हे ला निना स्थिती राहणार आहे. आता सध्या एप्रिल आणि मे मध्ये एल निनोची स्थिती आहे, ही एल निनोची स्थिती जी आहे विरळत जाऊन ला निनामध्ये परिवर्तित होणार आहे आणि ला निना स्थिती ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस ज्यावेळेसही तयार होते तर त्यावेळेस आपल्या भारतामध्ये होणारा पाऊस हा चांगल्या प्रकारे किंवा चांगला पाऊस हा आपल्या शेत भारतामध्ये पडत असतो. तर यावर्षी ला निना स्थिती आणि त्यासोबतच I O D हा पॉझिटिव्ह असणार आहे असं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे मान्सूनच्या कालावधीत I O D Indian Ocean Dipole हा सक्रिय राहणार आहे. त्यामुळे काय होणार, ला निना स्थिती आणि I O D हा सक्रिय म्हणजे यामुळे निश्चितच आपल्या भारतवर्षामध्ये जेवढाही काही पाऊस होणार हा चांगल्या प्रकारेच होणार आहे. तुम्ही जर दोन हजार एकोणवीस सालचं जर उदाहरण घेतलं तर त्या वर्षी I O D हा चांगला सक्रिय होता, तर ला निना स्थिती पण होती आणि I O D हा सक्रिय होता. तर त्या वर्षी परतीच्या पावसाच्या वेळेस भरपूर नुकसान केलेलं होतं, चांगला पावसाळा झाला होता. तर या वर्षी पण तसंच म्हणणं असं आहे, हवामान विभागाचं असं म्हणणं आहे की I O D हा पॉझिटिव्ह राहणार आहे. तर मित्रांनो जे त्यांनी जे फोरकास्ट केलेलं आहे त्यामध्ये आपण जे हे आपण जे स्लाइड पाहत आहात यामध्ये एन्सो न्यू एन्सोची जे हे आपल्या हे जे आपल्याला दिसत आहे ग्राफ, यामध्ये आपल्याला सरळ सरळ दिसत असेल जे कलर वाईज दिलेलं आहे यामध्ये लानी ला ला निना, एल निनो आणि न्यूट्रल स्थिती हे दर्शविलं आहे. तर आपण ते पाहू शकता, हे स्थिती जे न्यूट्रल की आहे का ला निना स्थिती हे आपल्याला दिसत आहे. म्हणजे हे जे पुढची स्लाइड जी आहे यामध्ये जो होणारा पावसाळा म्हणजे जो हवामान विभागाने जो पाऊस जो दर्शविला आहे म्हणजे पाच जून ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये जो म्हणजे त्यांचं जे म्हणणं आहे त्यानुसार त्यांनी ग्राफमध्ये पाहू शकता. आपण या स्लाइडमध्ये पाहू शकता पाच जून ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये जो होणारा पाऊस आहे यामध्ये नॉर्मल आठ पर्सेंटच्या आठ पर्सेंट चान्सेस आहेत, नॉर्मल एकोणतीस टक्के चान्सेस आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. नॉर्मल एकतीस पर्सेंट चान्सेस आहेत. एक्सेस म्हणजे अधिक रेनफॉल म्हणजे अधिक पावसाळा हा रेनफॉल हे तीस टक्के सांगितलेला आहे. जे ड्रॉट म्हणजे दुष्काळ जो आहे तो त्यांनी फक्त दोन टक्के सांगितलेला आहे. अबोव रेनफॉल जे आहे म्हणजेच एकतीस टक्के दाखवत आहे, म्हणजे सामा सरासरीच्या खूप जास्त हे तीस टक्के सांगितले आहेत. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की अबोव रेनफॉल राहणार आहे, म्हणजे सरासरीच्या एकशे सहा टक्के, त्यामध्ये प्लस मायनस फाईव्ह पाच टक्के राहू शकते. तर हे स्लाईडमध्ये आपल्याला दिसत असेल तर आपण पाहू शकता. आणि कॅटेगरीनुसार रेनफॉल आपण ड्राफ्ट ह्यामध्ये पाहू शकता. आता हे जे पुढील स्लाईड आहे यामध्ये आपण पाहू शकता जे ड्रॉट म्हणजे दुष्काळ जो आहे हा लेस दॅन नाईन्टी पर्सेंट म्हणजे म्हणजे नव्वद टक्क्यापेक्षाही कमी आहे की दोन म्हणजे चान्सेस फार त्याचे कमी आहेत, तर ते दोनच पर्सेंट आहे. आपल्याला ह्या डेटामध्ये दिसत असेल ते बिलो नॉर्मल रेनफॉल जे असते म्हणजे आपल्याला बिलो नॉर्मल नव्वद ते पंच्याण्णव टक्के पावसाळा होतो तो तेवढा त्यांचं असं म्हणणं आहे की आठ पर्सेंट आठ पर्सेंटच्या आठ टक्के चान्सेस राहू शकतात. नॉर्मल रेनफॉल शहाण्णव ते एकशे चार टक्के एकोणतीस टक्के राहायचे चान्सेस आहेत. अबोव नॉर्मल रेनफॉल एकशे पाच ते एकशे दहा टक्के हे एकतीस पर्सेंट चान्सेस आहेत. आणि एक्सेस रेनफॉल म्हणजे एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त हे याचे तीस टक्के चान्सेस आहेत. हा जो अंदाज आहे हा लॉंग पिरियड ॲव्हरेज आहे, म्हणजेच दीर्घकालीन अंदाज असते हा. गोड बातमी अशी आहे आपल्याला की यावर्षी होणारा पावसाळा चांगला राहील.